ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
सर्व सातारकर, आज आम्ही सातारकरांच्या आरोग्याचा जो खूप गंभीर प्रश्न सातारा शहरामध्ये निर्माण झाला आहे. सातारा शहरामध्ये सातारा शहराची जी मातृसंस्था आहे सातारा नगरपालिका, त्या सातारा नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांच्या दालनाबाहेर आम्ही सकाळपासून बसलेलो आहे. आज आम्ही सातारकरांच्या आरोग्याचा प्रश्नाचं उत्तर मागायला बसलो असताना इथले मुख्याधिकारी त्या प्रश्नाला गांभीर्यानं घेत नाहीत असं दिसतंय. यापूर्वी 25 तारखेला मी निवेदन दिलं होतं की भटक्या कुत्र्यांचं, भटक्या श्वानांचं निर्बीजीकरण, लसीकरण काढण्याचं 8/11/2023ला टेंडर निघालं आणि त्याचं वर्क ऑर्डर पण निघाली आणि आज 11 महिने झालं त्याचा सिंगल काम झालेलं नाही. संबंधित संस्थेनं कामच केलं नाही. संबंधित संस्थेला ठेका कसा मिळाला याबाबत पुन्हा संशोधनाचा विषय आहे. मग हे सगळं असताना नगरपालिका लोकांना असा भास करून देत होते की भटक्या श्वानांवर आमचं काम चालू आहे, भटक्या श्वानांचं लसीकरण चालू आहे, निर्बीजीकरण चालू आहे. पण प्रत्यक्षात ज्यावेळेस RTIच्या माध्यमातून आम्ही कागदोपत्री माहिती घेतली, अधिकाऱ्यांवर चर्चा केली, त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टींचा उलगडा झाला की नगरपालिकेनं ज्या संस्थेला ठेका दिला आहे, लाखो रुपयाचे ठेका दिलेला आहे, त्या संस्थेनं मागील एक वर्षामध्ये काहीच काम केलेलं नाही. लसीकरणाचं काम झालं नाही, श्वान पकडण्याचं काम झालं नाही, निर्बीजीकरणाचं काम झालं नाही. फक्त सातारकरांना वेड्यात काढायचं काम आणि सातारकरांच्या भावनांचा खेळ करायचं काम आणि आरोग्याची हेळसांड करायचं काम नगरपालिका आणि संबंधित ठेकेदार संस्थेनं केलेलं आहे. यामध्ये बिलही निघालेली असणार आहे, पण नगरपालिका जाणीवपूर्वक त्या संस्थेला वाचवण्याचं काम करते. आमचा मुद्दा एवढाच आहे की वर्क ऑर्डरमध्ये, करारनाम्यामध्ये जे 1 ते 23-24 पर्यंत मुद्दे त्यांनी दिले, नियम नियमावली दिली, त्यानुसार जी कामं झाली त्याचा रेकॉर्ड आम्हाला दाखवा. नाही तर संबंधित संस्थेला ठेका आता तर एक महिना राहिला, तो रद्दच होण्याच्या मार्गावर आहे. तो रद्द करून त्याला संस्थेला काळ्या यादीत टाकून जे काही खर्च वर्षभरामध्ये झालेला आहे भटक्या श्वानांवर किंवा काय, तो आहे तसा सगळा वसूल करा, कारण हा सगळा पैसा सातारकरांच्या करामधून येतो आणि इथले अधिकारी जे याबाबत गांभीर्याने घेतलं नाही मागील एक वर्षात आणि अधिकाऱ्यांनी पण बेजबाबदारपणा आणि दप्तर दिरंगाई केली या कामामध्ये, त्यांना तत्काळ निलंबन केलं पाहिजे अशी आमची आग्रही मागणी आहे. आणि ही जर मागणी मान्य झाली नाही तर सोमवार दिनांक 7 तारखेला आम्ही सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या दालनाबाहेर, निवासस्थानाबाहेर सातारा शहरातली सगळी कुत्री घेऊन, भटकी कुत्री घेऊन धरणे आंदोलन, निषेध आंदोलन करणार नगरपालिका प्रशासनाचं आणि पालकमंत्र्यांना जाब विचारणार की तुम्ही पालकमंत्री असताना ज्या शहरात तुम्ही राहता त्या शहरातली अवस्था एवढी बिकट, शहर ऑक्सिजनवर असताना तुम्हाला हे दिसत नाही का? त्यामुळे आम्ही हे आंदोलन अधिक तीव्र करणार. आज आम्ही शांततेनं आंदोलन केलं, पण प्रशासन याकडे गांभीर्याने पाहत नाही असं दिसतंय. सातारकरांना वेठीसच धरण्याचं इथले नगरपालिका मुख्याधिकारी यांनी ठरवलेलं आहे. तर सातारकर आता त्यांच्या पद्धतीनं पुढचं आंदोलन करतील.
आम्ही हरित सातारातर्फे पर्यावरणप्रेमी यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत आणि सातारकरांना खरंच भटक्या कुत्र्यांचा भयंकर त्रास आहे. अनेक लोकांना कुत्र्यांनी चावा घेतलेला आहे, त्यांच्यावरती ट्रीटमेंट चालू आहे, त्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. तर आम्ही कुठल्या ठेकेदारावरती कारवाई करा हे सांगण्यासाठी आलेलो नाही, पण सातारकरांच्या आरोग्याचा प्रश्न जो आहे, कुत्री चावल्यामुळे जे त्यांना त्रास होतोय ते रोखलं पाहिजे आणि त्यासाठी प्रशासनाने गांभीर्याने काम करावं ही आमची सर्वांना विनंती आहे.
सातारा शहरामध्ये प्रत्येक चौकात कुत्र्यांचा एक थवा आपल्याला पाहायला मिळतो. लहान विद्यार्थी, शाळेतील विद्यार्थी किंवा रात्रीचे येणारे जे कामगार, MIDCतून येणारा जो कामगार वर्ग आहे, आज त्यांना या प्रत्येक चौकातील कुत्र्यांची भीती वाटत आहे. कारण का ही कुत्री रात्रीची मागं लागतात. दुपारची एक घटना आहे, एक विद्यार्थिनी क्लासवरून येत होती आणि त्या विद्यार्थिनी घेऊन अशी भिंतीला चिटकून उभी राहिली. म्हणजे का भिली, तर ती म्हणली माझ्या अंगावर कुत्री आली. तर अशी सातारची अवस्था आहे. भीतीच्या वातावरणात विद्यार्थी, इथले कामगार म्हणजे शाळेत येता जाता ही भीतीचे वातावरण निर्मिती झालेली आहे, निर्माण झालेली आहे. तरी नगरपालिकेने ताबडतोब या सर्व नागरिकांच्या त्रासाचं निवारण करावं एवढंच आम्ही विनंती करतो.